नमस्कार, आपण आहोत अ, साताऱ्यामध्ये राजवाड्यापाशी. वर समोर अजिंक्यतारा दिसतोय, गांधी मैदानजवळ. आज छत्रपती शिवरायांचा पुतळा जो जपानमध्ये बसवला जाणार आहे तो येणार आहे. गांधी मैदानपासून, जुन्या राजवाड्यापासून याची रथ शिवरथयात्रा निघणार आहे अश्वारूढ पुतळ्याची, ते पवई नाका चौकातल्या शिवाजी पुतळ्यापर्यंत. आणि मी अनायसे साताऱ्यात तेवढ्यासाठी थांबलो आणि या ठिकाणी आलो. तर इथं डाव्या हाताला जलमंदिरकडे जाताना हा उदयन महाराजांच्या निवासस्थानाकडे रोड जातो जलमंदिरकडे. तर तिथे जाताना मला एक साई पान शॉप दिसलं. तर माझा एका ॲपसाठी फोटो काढायचा होता, या विद्यार्थ्यांनी काढला आणि मी आतमध्ये गेलो. तर अं, सांगा तुमचं नाव काय?
माझं मुबारक शेख.
हा.
मुबारक शेख.
हा, आपण आहोत साई पान शॉप मुबारक शेख यांच्या पान पान शॉपमध्ये आणि ते अतिशय उत्कृष्ट पान बनवत आहेत. तर ही खरं अ, सामाजिक समता आहे, हे खरं राष्ट्रीय एकात्मता आहे. हे आता मी काही बोलण्याची गरज नाही. महाराजांचा सिंहासनाधिष्ठित अ, फोटो आणि मुबारक शेख या ठिकाणी पान शॉपमध्ये, याला म्हणतात राष्ट्रीय एकात्मता. तर मुबारक भाई शेख, तुमचं स्वागत आणि अभिनंदन.
Thank you.
मी राष्ट्रीय एकात्मता डॉक्टर बाबा आढावांच्या अ, संस्थेमध्ये त्यांचा सभासद आहे आणि आम्ही राष्ट्रीय एकात्मतेचं काम करतो पुण्यामध्ये. तर हे खूप छान कॉम्बिनेशन आहे.
Okay okay welcome.